नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाने टिळा लावून आलेली असते व ती चांदेकरला म्हणत असते की चांदेकर बघ, मी सर्व मॅनेजमेंट अगदी तू दिलेल्या चॅलेंजप्रमाणे व्यवस्थित पार पाडत आहे. हे सर्व पाहून रोहिणी आणि नैना यांना खूप दुःख वाटत असतं. यानंतर कला मेहंदी काढण्यासाठी तिथे येऊन बसते. इकडे रोहिणी त्याला म्हणते की राहुलला म्हणते की तू वरती जा आणि कला इथे आहे तोपर्यंत ते सर्व डिवोर्स पेपर घेऊन तुझ्याकडे ठेव. त्या सांगितलेल्याप्रमाणे राहुल वरती जाऊन ते पेपर घेत असतो. इकडे सोहमला देखील मेहंदी काढायची असते, परंतु अनामिका नाही, काजलच्या नावाची मेहंदी त्याला काढायची असते. आबा आबा देखील त्याला म्हणतात की सोहम अरे मेहंदी काढून घे. यानंतर आबा काजलला म्हणतात की अगं काजल, तू पण ये ना इकडे, या मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये तू पण सहभागी आहेस, तुझ्या हातावरती देखील मेहंदी काढ ना. हे बघून काजलला खूप वाईट वाटत असते. मनोमन ती खूप रडत असते. तिचं मन दुःखी असतं, डोळे पाणावलेले असतात, कारण आज या हातावरती तिला सोहमच्या नावाची मेहंदी काढायची असते, परंतु तीच मेहंदी अनामिका सोहमच्या नावाची मेहंदी तिच्या हातावरती काढणार असते. असंच काही सोहमचं देखील असतं. सोहमला देखील काजलच्या नावाची मेहंदी आपल्या हातावरती काढायची असतात. काजल खूप दुःखी असते, तिचे डोळे पाणावलेले असतात, हाताकडे बघत ती मनोमन खूप दुःखी होत असते. तिची सर्व मनस्थिती संगीताला माहिती असते की आपली मुलगी सोहमरावांच्या प्रेमात आहे, असून देखील ती कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि तिच्या डोळ्यांनी हा सर्व प्रकार पाहणं म्हणजे तिच्यासारखं दुःखी या जगात कोणी नाही असं ती विचार करत असते. इकडे कला चांदेकरला म्हणत असते की अगं माझ्या नाव चांदेकरच्या नावाची मेहंदी माझ्या हातावरती काढ. यानंतर आबा म्हणतात की अरे वा मस्तच की, पण चांदेकर चांदेकर काय, अगं अद्वैत म्हणून लिही ना. कला म्हणते की अहो आबा, मी याला चांदेकरच म्हणते ना, जर अद्वैत म्हणाले तर मला खूप वेगळं वाटेल, त्यामुळे मी माझ्या चांदेकर या नावानेच मेहंदी माझ्या हातावरती काढणार आहे. यानंतर आबा देखील हे तिचं बोलणं ऐकून खूप हसत असतात व सांगितल्याप्रमाणे त्याच टियांनी कलाच्या हातावरती एक गोल काढलेला असतो. त्या गोलामध्ये मेहंदी का मेहंदीचं मेहंदीच्या कोनाने चांदेकर असं नाव लिहिलेलं असतं. त्यानंतर ती म्हणते की हे गोलापासूनच सर्वांची शेवट होते आणि सर्वांचा स्टार्टिंग पण होते. अद्वैत म्हणतो हो ना, शेवटी गोल हा खूप महत्त्वाचा आहे, असं त्यांची नोकझोक सुरू असते. इकडे अनामिका देखील हे सर्व पाहून आनंदी होत असते. रजनीला देखील खूप आनंद झालेला असतो. रजनी म्हणते की अगं तुमची जोडी ही मेड फॉर इच अदर आहे. यानंतर त्या दोघांची नोकझोक होते व संगीताला संगीताला अद्वैतचा हात लागतो. त्यानंतर ती म्हणते अरे चांदेकर चुप्प बस ना, माझ्या आईला लागलं. त्यानंतर चांदेकर म्हणतो ठीक आहे ठीक आहे, I am sorry, मला माफ करा, चुकून झालं, असं असं त्यांची नोकझोक सुरू असते.